रामकृष्ण हरी, जय शिवराय, गणपती बाप्पा मोरया. संपूर्ण महाराष्ट्राचा लाडका सूरज चव्हाण कलर्स मराठीवरील Biggboss मराठीच्या अतिशय यशस्वी सीझनमध्ये संपूर्ण महाराष्ट्र ज्या व्यक्तीवर भरभरून प्रेम करतोय, असं सर्वांचं लाडकं व्यक्तिमत्व म्हणजे सूरज चव्हाण. आज मी सूरजच्या गावात आलेलो आहे आणि हा व्हिडिओ खास सूरजसाठी आहे. सूरज, मी तुझ्या गावात आलेलो आहे आणि गणपती बाप्पांचं दर्शन घेतोय. खरं तर सर्व ग्रामस्थांनी आज गणपती बाप्पाच्या चरणावर तुझ्या विजयासाठी प्रार्थना करण्यासाठी मला या ठिकाणी आमंत्रित केलेलं आहे. आणि सूरज, खास मी तुझ्यासाठी आज तुझ्या गावामध्ये आलेलो आहे. सगळे ग्रामस्थ आहेत, तुझी बहीण आहे, ज्यांनी तुला ह्या सगळ्या वाटचालीमध्ये सहकार्य केलं ते बनकर साहेब आहेत, तुझा लाडका भाचा ओंकार आहे, सगळे माझ्यासोबत आहेत, तुझा सगळा मित्र परिवार आहे. आणि सर्व ग्रामस्थांनी आज तुझ्यासाठी आणि गणपती बाप्पांच्याकडे प्रार्थना करण्यासाठी माझं कीर्तन ठेवलेलं आहे आणि सर्वांनी तुझी आठवण म्हणून तुझा गणपती या ठिकाणी बसवलेला आहे. मी त्याचं दर्शन तुला घडवतो सूरज. हा गणपती, त्याचं दर्शन मनोभावे घे. आज खऱ्या अर्थाने तुझ्यासाठी हे सगळे गावातले एकत्र आलेले आहेत आणि एकत्र गणेशोत्सव साजरा करतोय. तुझी वाटचाल बिग बॉसच्या घरातली अशीच यशस्वीपणे हो, ही गणपती बाप्पांच्या चरणी प्रार्थना. रामकृष्ण हरी, जय शिवराय, गणपती बाप्पा मंगल मूर्ती.